कवठेमहांकाळ शहरात बंडगरवाडी पाणी योजनेचे काम बंद पडले. जुने बसस्थानक व परिसरात केवळ 2 ते 2.5 फुटावर पाईप पुरली. भ्रष्टाचारी कंत्राटदाराशी एकटा पट्ट्या नडला, सगळे काम बंद पडले. कवठेमहांकाळ शहरामध्ये बेकायदेशीरपणे बंडगरवाडी पाणी योजनेची पाईपलाईन केवळ 1.5 ते 2 फूट व 2.5 फूट या अंतरावर जमिनीमध्ये पुरून रातोरात काम संपवून भ्रष्टाचार लपविला जात असल्याचे आज जुने बसस्थानक येथे शहरातील नागरिकांनी पाहिले असता सह्याद्री कंस्ट्रक्शनचे काम जागरूक नागरिकांनी बंद पाडले. भ्रष्टाचार करणाऱ्या यंत्रणांशी शिवसेनेचे पदाधिकारी राजू घाडगे पट्ट्या एकटा लढला व सगळे कामकाज बंद पडले. जोपर्यंत योग्यरित्या मोजणी होत नाही, संबंधित अधिकारी येत नाही, तोपर्यंत काम सुरू करायचे नाही असा इशारा दिला आहे. नगरपंचायतीचे अधिकारी रात्री घरात व रातोरात काम कंत्राटदार पूर्ण करून संपवून निघून जाण्याच्या तयारीत असताना शिवसेनेचे पदाधिकारी राजू घाडगे यांनी हा प्रकार उघडकीस आणून संबंधित काम सगळे बंद पाडले आहे. नागरिकांना थोडा त्रास होईल, परंतु नागरिकांनी धीर धरावा, काम चांगले करून घ्यायचे आहे. भ्रष्टाचाराला आपण पाठीशी घालायचे नाही, त्यांना आम्ही सरळ करू असा इशारा राजू घाडगे यांनी दिला आहे. बंडगरवाडी पाणी योजनेचे काम सह्याद्री कंस्ट्रक्शन कंपनीच्या वतीने शहरात सुरू आहे. शहरामध्ये सब कॉन्ट्रॅक्टरांनी शहराचे वाटोळे केले आहे. काही दिवसांपूर्वी पोलीस ठाणे पंचायत समितीसमोर करण्यात आलेले काम अत्यंत चुकीच्या पद्धतीचे आहे. त्या ठिकाणी गाड्या अडकून पडत आहेत, मोठमोठे खड्डे काढले आहेत, परंतु ते व्यवस्थित मुजविले नाहीत. त्यामुळे वाहनधारकांचे व शहरातील नागरिकांचे नुकसान होत आहे. रस्ते खराब झाले आहेत. याकडे टक्केवारी घेणाऱ्या नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. या अधिकाऱ्यांना आम्ही सरळ करणार असल्याचा इशारा देखील राजू घाडगे यांनी दिला आहे. शहरातील कामे अपूर्ण असताना नगरपंचायतमध्ये काम पूर्ण होण्याअगोदरच बिले काढण्यात आली आहेत अशी चर्चा सुरू आहे. त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. सर्व नागरिकांसमोर व्यवस्थित ठिकाणी पाईप व्यवस्थित जमिनीमध्ये पुरले आहे का, किती अंतरावर पुरले आहे याचा खुलासा होत नाही तोपर्यंत काम सुरू करायचे नाही असा इशारा देण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.